नमस्कार, जीवन संजीवनी Health ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. ही जी वनस्पती तुम्हाला दिसते आहे ही एक विलक्षण आयुर्वेदिक अशी वनस्पती आहे. तर तुम्हाला डायबेटीसचा त्रास असेल, डायबेटीस मुळासकट नष्ट करण्यासाठी वनस्पती अतिशय उपयुक्त आहे. त्याचबरोबर पोट साफ होत नसेल तुमचं, बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर त्यासाठी सुद्धा ही वनस्पती खूप उपयुक्त आहे. त्याचबरोबर व्यसन सोडवण्यासाठी या वनस्पतीचा खूप महत्त्वाचा वापर होतो. वनस्पती आपल्या जवळ असतात आणि त्याचा आयुर्वेदिक वापर जर आपण योग्य रीतीने केला तर अनेक आजार आपले सहजरित्या बरे होतात. आता ही सर्वांच्या परिचयाची वनस्पती आहे. याला मराठीमध्ये वेगवेगळी नावं आहेत. काही ठिकाणी याला इंग्रजी चिंच, काही ठिकाणी गोड चिंच असं म्हटलं जातं. इंग्लिशमध्ये याला मद्रास थॉर्न असं नाव आहे. तर याचं शास्त्रीय नाव आहे पिथेलसिबियम दुलसे आणि याला जंगली जिलेबी सुद्धा म्हटलं जातं. हे जेव्हा हे फळ जे दिसतंय तुम्हाला, हे कच्चं असतं तेव्हा हिरवं दिसतं आणि पिकल्यानंतर याचा रंग जो आहे तो गुलाबी रंगाचं होतो आणि जिलेबीसारखा आकार असल्यामुळे याला जंगली जिलेबी असं म्हटलं जातं. आयुर्वेदिक दृष्टीनं अतिशय उपयुक्त अशी ही वनस्पती आहे. यामध्ये प्रोटीन असतं, कार्बोहायड्रेट असतं, फायबर असतं, कॅल्शियम असतं. त्याच पद्धतीनं फॉस्फरस, लोह, sodium, potassium, vitamin A, vitamin B1, B2 आणि नियासिन आणि व्हिटॅमिन सी खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते याच्यामध्ये. हे फळ जे तुम्हाला दिसतं या फळामध्ये पांढरा गर निघतो आणि चिंचोक्यासारखंच याच्यामध्ये एक बी असतं, पण चिंचोक्यापेक्षा हे थोडंसं लहान असतं म्हणून याला चिंच असं म्हटलं जातं. काटेरी वनस्पती आहे. आयुर्वेदाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची वनस्पती आहे. याचे पान, फूल आणि साल, त्याच पद्धतीनं मुळी सुद्धा अतिशय आयुर्वेदिक दृष्ट्या उपयुक्त. जर तुम्हाला डायबेटीसचा त्रास असेल तर या वनस्पतीचे फळ नियमित जर तुम्ही 8 ते 10 दिवस जर खाल्लं थोड्या थोड्या प्रमाणामध्ये, पांढरा गर जो आहे तो खायचा आहे. नियमित जर तुम्ही सकाळी जर याचं सेवन केलं तर तुमचा डायबेटीस पूर्णपणे कंट्रोलमध्ये येतो. रक्तामधलं जी शुगर आहे ती पूर्णपणे निघून जाते. त्याच पद्धतीनं जर तुम्हाला कब्ज आणि अतिसारचा त्रास असेल, म्हणजे पोट साफ होत नसेल किंवा सतत तुम्हाला डायरियाचा त्रास होत असेल तर या वनस्पतीची फळं त्याच्यावर सुद्धा खूप गुणकारी असतात. ही जर फळं तुम्ही खाल्ली 7-8 दिवस, एक एक शेंग जर तुम्ही खाल्ली 7-8 दिवस तर तुमचा कब्ज, पोट साफ न होण्याची जी समस्या आहे ती पूर्णपणे निघून जाते. त्याचबरोबर जर लिव्हर खराब झालेला असेल, याचे जे पंचांग आहेत त्या पंचांगाचा काढा तयार करून जर तुम्ही घेतला तर लिव्हरचं कार्य सुधारतं. त्वचा रोग तुम्हाला झालेला असेल तर त्वचा रोगमध्ये सुद्धा ही वनस्पती खूप महत्त्वाचं काम करते. याची पान किंवा साल जर कुठून तुम्ही त्वचा रोग झालेल्या ठिकाणी जर लावलं, बऱ्याच जणांना सोरायसिसचा त्रास असतो, दाग, अंग खाजवणे किंवा गचकरण असणे या ज्या त्वचा रोगाच्या समस्या आहेत त्यावर सुद्धा ही वनस्पती खूप महत्त्वाचं काम करत असते. त्याचबरोबर कॅन्सरवर सुद्धा ही वनस्पती अतिशय उपयुक्त आहे असा संशोधनामध्ये सिद्ध झालेला आहे. अँटीऑक्सिडंट आणि अँटीफंगल गुणधर्म याच्यामध्ये असतात याच्या पानामध्ये. त्याचबरोबर तुम्हाला अल्सरचा त्रास असेल तर तो सुद्धा याच्या पानाने सहज निघून जातो. पानाचा काढा करून प्यायला लागतो. आणि सर्वात महत्त्वाचा या वनस्पतीचा जो गुणधर्म आहे तो आज आपण पाहणार आहोत तो असा की या वनस्पतीची साल आणि पारस पिंपळाची साल, पारस पिंपळाचं साल म्हणजेच भेंडीचं झाड जे असतं त्याचं चित्र तुम्हाला दाखवलेलं आहे. या दोन्हीची साल समप्रमाणामध्ये आपल्याला घ्यायची आहे आणि समप्रमाणामध्ये घेऊन त्याचं एक चूर्ण बनवायचं आहे. साल वाळून त्याचं चूर्ण बनवायचं आहे आणि ज्या माणसाला व्यसन आहे त्या माणसाच्या खाण्यामध्ये किंवा चहामध्ये एक चम्मच साल रोज द्यायची आहे. असं केल्याने काय होतं की 20 ते 25 दिवसामध्ये व्यसन करणाऱ्या माणसाला व्यसकार निर्माण होतो व्यसनाविषयी आणि त्याचं व्यसन जे आहे ते पूर्णपणे सुटून जातं या वनस्पतीच्या वापराने. अतिशय उपयुक्त अशी वनस्पती आहे, सहज उपलब्ध असणारी वनस्पती आहे. या दिवसामध्ये त्याला खूप सारे फळं पण लागलेले असतात, तर याची फळं खायला पण गोड लागतात आणि त्याबरोबर तुमचे आजार पण पूर्णपणे निघून जातात. तर या वनस्पतीचा वापर तुम्ही अवश्य करून बघा आणि अशाच नवनवीन उपायासाठी जीवन संजीवनी Health ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.